कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सतत कोसळणाऱ्या पावसाने संगमेश्वर तालुक्यात भूस्खलन झाल्याचे चित्र समोर आले आहे. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचला असून कुचांबे पुनर्वसन ठिकाणाच्या डोंगराला भल्या मोठ्या भेगा गेल्या आहेत. डोंगराला भेगा गेल्याने इथल्या सात घरांना धोका निर्माण झाला आहे. डोंगराला भेगा गेल्याने डोंगराचा खचलेला काही भाग एका घराच्या मागच्या पडवीवरती कोसळला असून गडद नदी प्रकल्पात स्वतःहून पुनर्वसन केलेले ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. पावसाचा जोर असाच राहिल्यास डोंगराच्या भेगा वाढू शकतात. कुचांबे हा संगमेश्वर तालुक्यातील अत्यंत दुर्गम भाग मानला जातो. येथील ग्रामस्थ सध्या उपाययोजनांच्या प्रतीक्षेत आहेत.
नाही, परिस्थिती पाऊस जास्त अति जास्त झाल्यामुळे इथला जो दरडीचा जो भाग आहे, दोन घराच्या मध्ये जी मोठी एक दरड आहे ती दरड हळूहळू हळू खाली जोरात पाऊस झाल्यामुळे ती खाली निघून गेली. ती दरड दुसऱ्या खाली जे घर आहे त्या घरावर जाऊन ती बसलेली आहे. आता शासनाचे काय जे अधिकारी काही येऊन गेलेले आहेत, पण आमचं एकच मागणं आहे की बाबा एकतर आम्हाला त्या घराच्या खाली म्हणजे संरक्षण भिंत बांधून द्यावी, नाही तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी स्थलांतर करून द्यावं, हीच आमची मागणी. इथं पा- हे आम्ही एकतर ह्या डोंगरात ते ह्या डोंगरात आम्ही इथे घरं बांधलेली आहेत. हे अचानक जे धरणातून आम्ही उठून इथं इथं आलो आणि इथं थोडीफार चा- जी जागा होती त्या जागेत अशी घरे बांधलेली आहेत.
किती घरांना धोका आहे?
इथे पाच ते सात घरांना धोका आहे.